पुणे जमीन घोटाळा प्रकरणात पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का झाला नाही? शरद पवारांनी एका वाक्यात विषय संपवला. पुण्यातील मुंढवा परिसरात अमेडिया कंपनीने खरेदी केलेल्या 40 एकर जमिनीच्या मुद्द्यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर गंभीर दोषारोप झालेले आहेत आणि या प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी शनिवारी अकोल्यातील पत्रकार परिषदेत भाष्य केलं आहे. अमेडिया कंपनीत पार्थ पवार यांची 99% मालकी आहे, तर दिग्विजय पाटील यांची फक्त 1% मालकी आहे. दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला, मग पार्थ पवार यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल का केला नाही, असा सवाल शरद पवार यांना विचारण्यात आला. यावर शरद पवार यांनी म्हटले की महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतील, मी देऊ शकत नाही. पार्थ पवार जमीन प्रकरण गंभीर आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर आहे असं म्हणत असतील तर त्यासंबंधी चौकशी करून वास्तव त्यांनी समाजासमोर ठेवायला हवं, हे काम त्यांनी करावं अशी अपेक्षा आहे असं शरद पवार यांनी म्हटलंय. तसेच मुंढव्यातील हा जमीन व्यवहार दुय्यम निबंधकांनी रद्द केलेला आहे. सरकारी अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. त्यांच्याकडे मजबूत पुरावे गोष्टी असतील आणि त्या आधारे निर्णय घेतला असेल असंही शरद पवार यांनी म्हटलंय. आणि यावेळी शरद पवार यांनी म्हटलंय की शीतल तेजवानी आणि अन्य आरोपींबद्दल विचारणा करण्यात आली, त्यावर त्यांनी असं म्हटलं की कोण तेजवानी आणि आणखीन कोण यांची नावं मला माहीत नाहीत. त्यांनी याबाबत आरोप केले, त्यांनी सगळं शोधून काढावं असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
मत त्यात रेशो आहे आणि 99% मत जे आहेत रेशो त्या पार्थ पवारांचा आहे. तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र दिग्विजय सिंगवर गुन्हे दाखल झाले, ज्यांचा 1% शेअर आहे.
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकतो हे आणि मी देऊ शकतो. असायचं कोण त्याच्याने कोण ऐकतंय आणि त्या जिल्ह्यात असून आम्हाला नाव सुद्धा माहिती.
त्यांच्यावर आरोप आहेत.
आरोप ते ज्यांनी त्यामुळे ज्यांनी आरोप केले त्यांनी त्यांना शोधून काढावं.
आरोपी अशा प्रकारे फरार होत आहे.
सर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे जमीन घोटाळ्याचे प्रकरण मागं घेतलं असं म्हटलं, जमीन आमच्याकडे आहे. मात्र आता दुय्यम निबंधक यांनी 42 कोटीचा दंड याच्यावर आकारला आहे. काय सांगा?
नाही, असं आहे, सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी निर्णय घेतला असेल, त्याच्याकडं काही मजबूत पुरावे किंवा काही गोष्टी असतील, त्याच्यावर तो कसा निर्णय?
Bureau report, SBN Marathi, Pune.